बदलापूर पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये दिवसा घरफोडी करणाऱ्या रोशन जाधव ह्या आरोपीला ठाणे गुन्हे शाखेनं मोठ्या शिताफीनं अटक केली आहे आणि त्याच्याकडनं 19,81,360 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला आहे, अशी माहिती पोलीस उपायुक्त अमरसिंग जाधव यांनी आज पत्रकार परिषदेमध्ये दिली आहे. ठाणे बदलापूर पोलीस स्टेशनच्या हद्दीत घरफोडी चोरीचा गुन्हा देखील झालेला होता आणि त्याच्या समांतर तपास गुन्हे शाखा युनिट 4 सुद्धा करत होतं. त्या अनुषंगानं पोलीस हवालदार गणेश गावडे यांना गुप्त बातमीदाराकडनं माहिती मिळाली. या घरफोडी प्रकरणातील संशयित आरोपी बाळा जाधव हा उल्हासनगरमधल्या अमरडाई ह्या बंद असलेल्या कंपनीजवळ फिरतोय. त्याप्रमाणे पोलीस उपायुक्त गुन्हे अमरसिंग जाधव, सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर बागडे यांच्या मार्गदर्शनामध्ये वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक कोळी, सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीरंग गोसावी, पोलीस हवालदार गणेश गावडे, राजेंद्र थोरवे, योगेश वाघ, चंद्रकांत सावंत, रितेश वंजारी, मंगेश जाधव आणि इतर कर्मचारी यांनी सगळ्यांनी मिळून सापळा रचून रोशन जाधव ह्याला अटक केली आहे. वय वर्ष 34 असलेला हा आरोपी डोंबिवली पूर्व निळजेगावमधल्या हनुमान मंदिर ह्या ठिकाणी राहायला आहे आणि ह्याला ताब्यात घेतल्यानंतर त्याच्यावरती बदलापूर पोलीस ठाण्यातही गुन्हा दाखल करण्यात आला आहे आणि त्याच्याकडनं घरफोडी गुन्ह्यातला सोन्या चांदीचे दागिने, 2 लॅपटॉप्स, 2 मोबाईल्स तसंच रोख रक्कम असा एकूण 19,81,360 रुपये किमतींचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. त्यानं केलेले 8 गुन्हे सुद्धा उघडकीस आणलेत. माननीय न्यायालयानं त्याला आजपर्यंत पोलीस कोठडी दिली होती आणि ती आज वाढवून देण्याची सुद्धा शक्यता आहे, असं यावेळी पोलिसांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलं.
बदलापूर पोलीस स्टेशनला घरफोडीचा गुन्हा दाखल होता. त्या अनुषंगानं त्या गुन्ह्याचा समांतर तपास गुन्हे शाखा घटक 4चे पोलीस निरीक्षक श्री कोळी, सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री गोसावी आणि त्यांच्या टीमने सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर बागडे यांच्या मार्गदर्शनामध्ये त्या घरफोडीच्या गुन्ह्याचा तपास केला. त्याच्यामध्ये रोशन जाधव, राहणार डोंबिवली कल्याण यास अटक करण्यात आली. त्याच्याकडून आपण एकूण 8 गुन्ह्याची उकल केली. आज चोरीचे, घरफोडीचे गुन्हे उघडकीस त्याच्याकडून आणलेले आहेत. त्याच्यामध्ये सोन्याचे दागिने, चांदीचे दागिने, मोबाईल, लॅपटॉप आणि रोख रक्कम असा एकूण 19,81,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. त्याला 3 जुलै रोजी अटक करण्यात आली होती. त्याचा आज रोजीपर्यंत मान्य न्यायालयाने पोलीस कस्टडी रिमांड दिलेला आहे. पुन्हा त्याच्यामध्ये आज आम्ही सदर आरोपीला मान्य न्यायालयामध्ये पेश करून अधिकचा पोलीस कस्टडी रिमांड घेऊन अजून काही गुन्हे उघडकीस येतात का त्या अनुषंगाने आम्ही तपास करणार आहोत. या आरोपीवर पूर्वी विविध ठिकाणी असे एकूण 6 चोरी घरफोडीचे गुन्हे दाखल आहेत. या आरोपीची मोडस ऑपरेंडी ही दिवसा घरफोडी करण्याची आहे. साधारण चौथ्या पाचव्या मजल्याच्या वर, म्हणजे बिल्डिंगमध्ये चौथ्या आणि पाचव्या मजल्याच्या वर तो दिवसा घरफोडी करतो. कटावणी आणि इतर साहित्याने तो घराचा दरवाजा, कडी, कोंडा, कुलूप उचकटून प्रवेश करून आतमध्ये चोरी करण्याचा त्याची मोडस ऑपरेंडी आहे.
साहेब, बॅकग्राऊंड काय
आरोपीचं वय हे 34 वर्ष आहे. तो राहणारा डोंबिवलीचा आहे. यापूर्वी देखील त्यानं चोरी आणि घरफोडीचे असे गुन्हे केलेले आहेत. त्याच्यावर एकूण 6 गुन्हे दाखल आहेत आणि तो यापूर्वी देखील जेलमध्ये किंवा न्यायालय कोठडीमध्ये होता.
तो बंद घरांची तो रेकी करायचा काय?
तो पूर्वी रेकी करायचा आणि दिवसा साधारण चौथ्या पाचव्या मजल्याच्या वरतीच त्यानं आतापर्यंत सर्व घरफोड्या केलेल्या आहेत.
साहेब, याच्यावर अजून कोण असतं असं असू शकतं?
याच्यामध्ये अजून कोणी त्याचा साथीदार आहे का किंवा ह्यानं जो मुद्देमाल चोरलेला होता किंवा जो मुद्देमाल जप्त केलेला आहे तपासामध्ये, तो त्यानं कुठल्या सोन्याच्या दुकानामध्ये किंवा सोनाराला विकला आहे का किंवा त्याचा अजून कोण साथीदार आहे का, त्या अनुषंगाने देखील गुन्हे शाखेचे घटक 4चे अधिकारी आणि टीम त्याचा तपास करत आहे.